नमस्कार मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला स्वामी सेवा सेवांबद्दल अगदी सोपा असा उपाय उपाय सांगणार आहे. ते तुम्ही रोजच्या जीवनातही वापरू शकता. श्री स्वामी समर्थ मंत्रांचे नामस्मरण. नामस्मरण हे आध्यात्मिक साधन आहे. त्याने मन शुद्ध होते, एकाग्रता वाढते, ताणही कमी होतो आणि महत्त्वाचे म्हणजे देवाशी आणि दैवी ऊर्जेशी आपण जोडले जातो. आपला आत्मा शुद्ध होतो. आपल्याला काही टेन्शन्स असतील तर तेही दूर होण्यास मदत होते आणि आपले बुद्धी एकाग्र, शांत होतं मन आणि आपले टेन्शन्स पण दूर होतात, मनाला शांती भेटते आणि घ घरामधल्याही समस्या दूर होण्यास मदत होते. तर नामस्मरण हे मध्ये असे काही नियम नसतात. ते तुम्ही कधीही कुठेही शांतपणे बसून श्री स्वामी समर्थ मंत्राचे नामस्मरण करू शकता. अगदी म्हणजे स्त्रियांना मग प्रॉब्लेम असेल तर त्या पोथ्या वाचू शकत नाही, माळ जपू शकत नाही, पण ते नामस्मरण करू शकतात. तुम्ही नॉनव्हेज खाल्लं असेल आणि तुम्हाला ना माळ जपता येत नसेल तर तुम्ही ते मनातल्या मनात नामस्मरण श्री स्वामी समर्थ असे करू शकता. आणि आपल्याला नामस्मरण करायचेच आहे. बघा, तुम्हाला किती वेळ भेटू दे, केव्हाही भेटू दे, म्हणजे तुम्ही प्रवासात असाल, ऑफिसमध्ये असाल, कामात असाल, कुठे बाहेर गेलेला असाल, जरी तुम्ही मनातल्या मनात स्वामींचे स्मरण केले तरी त्याचा फायदा होतो आणि मन एकदम शांत होते फक्त. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल दिवसभरात तेव्हा तेव्हा तुम्ही स्वामींचे नामस्मरण घ्या. मग त्याला कुठेही असो, त्याला काही कारण नाही. अगदी सोपी अशी सेवा आहे स्वामींची ही. फक्त शांत बसायचे, डोळे झाकायचे, शांत बसायचे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे जप करत राहायचे. बघा, तुम्हाला अनुभव येईल की नामस्मरणामध्ये किती ताकद आहे. त्या त्यामुळे तुमचे प्रॉब्लेम्स सुटतील, घरामध्ये शांतता येईल, धन धनसंपत्ती वाढेल. आणि तुम्ही एक अजून एक मंत्र करू शकता. तो मंत्र आहे ओम क्लीन कृष्णाय नमः. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा एकशे आठ माळेवर जप करू शकता. मंत्राचे उच्चार अगदी शुद्ध असावे. हे तुम्ही एक्केचाळीस दिवस केला तर तुम्हाला स्वामींच्या नामस्मरणाचा अनुभव येईल आणि तुमचे काही समस्या असेल तर त्याही दूर होतील. तर जर तुम्हाला नामस्मरणामध्ये किती ताकद आहे याचा अनुभव घ्यायचा असेल तर हे नक्की करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, तुमचे अनुभव माझ्याशी शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझा चॅनल मराठी नवनवीन कथेला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.